साधू संत आरती ज्ञान घाली लोटांगण वाली
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचा पुन्हा एकदा Kritika_Mhatre YouTube चॅनलमध्ये. तर आज गणपतीचा दुसरा दिवस आणि अ, क- ऋषी पंचमी आहे वाटतं. हो हो, ऋषी पंचमी आहे. तर बघू आजचा दिवस कसा जातं. तर सध्या तर मी चालले दुकानावर वांगे आणायला. बरं, आता चालल्यावर तो लोक चालू करू दे. आमचा आप्पा तुम्हाला नंतर दाखवता. वा, सगळे गार्डन गार्डन चांगलं वाटतं. पण वांगी तर भेटली ना. आता मी चाललो यार वन फाय जेवण आणायला. माझी पोरं आता उठले बघा, इकडं भक्ती चालले. ते ह्यांचं आले उषा ना बिशा दुकानाला प्लेन चॉकलेटच्या भाकरी कुचट दुकानावर नाहीत वांगी.
काय आणवायची ना ती ऋषींची
हे
ऋषींची होती, ऋषींच्या भाजीची. तो मोबाईल चालू ठेवलाय.
मग लोक चालू आहे. चाललो आता अंता उपारल्या ते डोंडा बघा, बारा वाजले. बाप्पा बघून जातो मी. डोलं कसलं खचरे दिसतं बघा. आम्ही पण येतो वांगे जेवून जरा अवतार सुधरवता, तयारी मेकअप शेकअप. आज जायचं दीड दिवसाचं अर्ध बाकी आहे ते बघायला गणपती.
गणपती भारी आहे.
तर जाता काही फोन फोन ना नेत बरोबर. आता फोन पडला तर फुकट. पाऊस नको यायला फक्त ना तर भिजन नक्की येईल असं वाटतं. ऊन चालीचे घातलेला, आता कालोख घातला. बॅग घेऊन वस्तीला आले यो.
तर काही
क बोलशील म्हणून तू बोल.
पाय पडू दे.
पर पर अजून यांचे मित्र वस्तीला आले बॅगा घेऊन. झाला आलंस? तर काही आता आम्ही चालले दीड दिवसाचं गणपती बघायला खाड्डेला नागासनला. ते पण येत म्हणून तो ब्लॉग मध्ये. बघा काही त्यांना उठतान काही काम धंदा करीत ना, नुसते जुगार खेळायला. झोपून उठले. इथं अजून झोपना झाल्या एक वाजलं तरी. जावायलाच नको आणि पिसाले ये हे भिकारी. तर काही जाऊ नये आता.
तोंडा म्हणजे तोंडा बारा दिवसाला जेवायला ना दिला. नवरा बघा
तुझी
काय म्हणून मरत काय
डिलीट कर, डिलीट कर नाही तर फोडीन.
हो करता दे. हो मला इंटरेस्ट नाही थोडा कर दे. पोरी म्हणजे काय सांबा तुम्हाला याचा ब्लॉग दाखवता मी एक तरी क्लिप टाकीनच.
तर काही आम्ही परत आलोय आजच्या ब्लॉग मध्ये. आज आमच्या घरी गणपती स्थापन होणार आहे. इथे लाइटिंगचं काम चालू आहे. पप्पाचं लाइटिंग काम करताना हे बघा कौशन चहा पितोय. अजून नाही होत चहा पी. मग राम शिकव कशी माझ्या ब्लॉग मध्ये.
मी काहीच नाही बोलत. आता मी ढोलकी वाजवता.
ढोलकी उभी नसते ढोलून वाजवायची, तुला माहित ना?
माझी स्टाईल जरा वेगळी असते, तुला काय माहीत.
पण ढोलकीचा अपमान होतोय देवा स्टाईल मध्ये.
माझ्या ह्याच्यानं अपमान नाही होणार मग.
काय नसते इकडे बोलली ना
इकडे बघू बाप बसले कर ना इकडं.
मी तर हे छोटी उठ ना,
का
तुझ्या त्या जेवायला होता ना
तिथं हो ना जागा तीन तीन पाच पाच जागा
चाटी थांब आता मला जेवून होऊन दे, तो जाम मारीन मी. मग इथे बोलली आता तो जाम मारीन, जेवून होऊन दे, जेवून होऊन दे. हिला का कमरला ना
काय रे, यांचा रोजचाच आहे. या दोघं यांचा दोघांचा होला नसतं का एक दिवस होत नाही ना.
बघ मार खाशी नाही इथे इथे
हा.
मिरची टाकी ना आता तो वरान
सगळी भरली
ना त्याची पण करायची.
लोणचं ए जेवायला मम्मी लोणचं मम्मी ना जेवत, मम्मी ना जेवत, मम्मी मी ना जेवत.
आता बोलतो काय वगला मला सांगले चवली, आता बोलतो काय काय तुम्ही किती समजा अडचणी खर्चा खाऊन शिक्षण दिला पोरीला, हो का ना?
मी नाही जेवत. ती बघतो.
हा मग तेच ना, शिक्षणाचा वापर झाला पाहिजे. आता बघ तुझा ग्रॅज्युएट झाली, तुला लग्न करायला लागेलच ना बाबा. पहिली म्हणजे विचार माणसाचा आई बाबाचं प्रश्न आणि गोष्ट लग्न.
बघा इथे गाईस.
पप्पाला काऊ सांगतात चला पाया पडून या, ते इथं बोलत बसले. जाता निघले आम्ही. ऊन बघ ना, तो पाऊस पडतो ना तो ऊन पडले. कोण नाच पप्पा ना मी चालले फक्त. माझं भाऊ असत ना वर्गांचं, म्हणून सगळ्यांना कला नाही उभं. चांगले आलं बेकार स्कूटीवर गारीन तरी बरं स्कूटीवर केस बिसा उंगारताना सगळी तर गारी कोण घेईल माझ्या. चला आता तिकडे जाऊनच बघू आता. तुला भेटला बाई आम्ही फ्रीमध्ये. घाल पटापट सँडल घाला पाहिजे आता, चप्पल नव्हते तुला. गाईच भिकारी बघा भिकारी, जेवायला बी देत ना. ऋषा बघा या ऋषा तिकडून जाऊन इकडं आल्या. या अशा ऋषा असतात, असेच असतात ना, असेच असतील म्हणत ना. चालल्या मैत्रिणींची तर आता निघल्या तर सगळं करून देतो, परत दहावीला तयारी करावं नको. कातोरे बघा कातोरे तिथं बसलाय मोदक बनवायला बघा. कोण आहे इथं? ते बघा
अरे थांब ना.
कातोरी बघा.
का तर नाही झोपलेलो मी, काही ना काही करा.
अरे जाम मोठा ब्लॉगर आले आमच्या इथं आज.
ब्लॉगरचे घरा, ब्लॉगरचे घरा. कातोरी बघा कातोरी कातोरी कातोरी
ए नको.
कातोरणी बघा या कातोरणी. ही बघा ही बिनकामी माणसा.
हाय गाईज.
यो याला गणपतीला येत नाही, तो नंदू येऊन गेला.
ये पती गेले. येता येता जे.
हा बोल गाईच खारी नेल दे अंगाला. देसगाव जाक मंदिर यांचा गणपती मंदिर यो. भिकारी बघा भिकारी. वा का वा का वा.
येता बसा बसा
जातात आम्ही आलो सगळे पण फिरून फिरून फिरून.
कवा तरी घालू
यो अरे नको सोपा आणि आतमध्ये आले कानफडन देव
बापू आता नाही यायचं तुला. याने दे काम पडू दे. फोटो काढून नाही
अगो. हा शी नको र. शी शी
तुम्ही काय म्हणून आता तू गेली.
ढकल त्याला खाली, ढकल जा खाली. हे परल सर पुन्हा बघ दिसत टोंग. अरे नका नाही तर परत चाललो मी आता घरां चप्पल घालून येशील. चॉकलेट आणलंय पप्पाला काही चांदीचा ब्रेसलेट केले या आईने, तर का ती खुश आहे बघ.
अजून देईल ना मोठा.
आईचा आल्यान वस्तीला, आईचा ना मखर पटली. यो एक माणूस गाणे आहे, पाहुणे येतं ना आवाज ना दे, त्यांच्याकडे पैसे देते. यो माणूस गाणे एक नंबरचा. पे लग जाऊ. जुगारी बघा जुगारी.
दोन रुपये येतो तो. हो ना. ए बोल ए.
हीच बघा कशा शिंगा खातान. त्यांचा तर खेळूनच या चालले. मोठा भक्त यो. आई आज बारासा प्रसाद बघा, काजू कतरी आणि गरम बनवलेलं गुलाबजामुन. पंकवन कर बघू शकता तुम्ही.
नाही, तीनच गेम झाले. तुझं तर काही नाही.
या ढोलकीवाला बघा, या ऋषी बघा, ऋषी बघा, या ऋषी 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 झाल्यान एवढे एवढे कोराच्या. या ऋषी बघा, ऋषी, या ऋषी बघा. इथं गाणे लावल्यान गाईज नाचायला, कोणला नाचायची इच्छाच नाहीये. पण ही आमची ब हसत बघा कशी. ही मम्मी बघा लसूण सोलतो. आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू, कारण मी लय दमल्या. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर दुसरा व्लॉग पण बघा. तर भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.